कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. महाड एमआयडीसीत महिलांचा सुरक्षेचा प्रश्न, नामांकित एच आर मॅनेजरवर विनयभंगाचा गुन्हा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची लगबग, प्रवीण दरेकरांनी व्यक्त केला महायुतीचा मानस. दसरा दिवाळीसाठी विशेष kokan रेल्वे, तिरुवनंतपुरम दरम्यान वीस फेऱ्या, kokan केरळ प्रवाशांना मिळणार मोठा दिलासा. आणि गणेशोत्सवानंतर परतीच्या प्रवासाला वेग, कोकणवासियांचा एस टीवर विश्वास कायम. पाहुयात सविस्तर वृत्त. महाड एमआयडीसी परिसरात महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. महाडमधील एका नामांकित कंपनीतील पन्नास वर्षीय एच आर मॅनेजरवर आपल्या महिला सहकार्याशी अश्लील चाळे करण्याचा गंभीर आरोप झाला आहे. पीडित महिलेला सुरुवातीला आपल्या केबिनमध्ये बोलावून नंतर घरात चर्चेसाठी बोलावले आणि तिथे तिच्यासोबत गैरवर्तन केल्याचे समोर आले. या त्रासाला कंटाळून संबंधित महिलेने थेट Mahad M I D C police ठाण्यात धाव घेत गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी आरोपीवर विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या घटनेमुळे एमआयडीसीतील महिला कर्मचारी असुरक्षित असल्याची चर्चा आता जोर धरतीये. रत्नागिरीतून उद्योगमंत्री उदय सामंत यांनी माध्यमांशी बोलताना महायुतीच्या आगामी निवडणूक रणनीतीवर महत्त्वपूर्ण भाष्य केलंय. येत्या निवडणुका महायुती म्हणून लढवण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला असून या एकजुटीमुळे आम्ही प्रचंड बहुमतानं विजय मिळवू असा ठाम विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. प्रवीण दरेकर समन्वय समितीत नसले तरी ते आमचे चांगले मित्र आणि सहकारी आहेत असं सामंत यांनी स्पष्ट केलंय. दरेकरांचं योगदान नेहमीच महत्त्वाचं राहिलंय आणि ते महायुतीचा अविभाज्य भाग आहेत असंही ते म्हणालेत. प्रत्येक घटक पक्षानं आपल्या जागांबाबतच्या अपेक्षा संबंधित प्रदेशाध्यक्षांकडे मांडाव्यात, त्यानंतर वरिष्ठ स्तरावर यावर चर्चा होऊन योग्य निर्णय घेतला जाईल असं सामंत यांनी सांगितलंय. महायुती म्हणून आम्ही एकजुटीनं निवडणुकीला सामोरे जाऊ यात कोणतीही शंका नाही, मात्र त्याचबरोबर कोणतीही जागा हलक्यात न घेता प्रत्येक जागेवर विजय मिळवण्यासाठी आम्ही पूर्ण तयारी करत आहोत. महायुतीचा विजय निश्चित असून सर्व घटक पक्ष त्यासाठी एकत्र काम करत आहेत असंही उदय सामंत यांनी शेवटी नमूद केलंय.
प्रवीण दरेकर काय बोलले मला माहित नाही. प्रवीण दरेकर हे समन्वय समितीमध्ये नाही आहेत. प्रवीण दरेकर हे माझे अतिशय जवळचे सहकारी आहेत. महायुतीनं निवडणूक लढण्याचा निर्णय हा राज्य पातळीवर घेण्यात आलेला आहे. स्वतः माझी रत्नागिरी जिल्ह्याच्या संदर्भामध्ये रवींद्र चव्हाण साहेबांची चर्चा झालेली आहे. कदाचित ती चर्चा प्रवीण दरेकर साहेबांना माहिती नसावी. मला असं वाटतं की महायुतीमध्ये जर आम्ही सगळे लढलो तर थम्पिंग मेजॉरिटीनं सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही जिंकू शकतो. तरी देखील प्रत्येकाची मनातली जी काही इच्छा आहे ती त्यांनी त्यांच्या प्रदेशाध्यक्षांकडे मांडावी, मुख्यमंत्री महोदयांकडे मांडावी. आमची भूमिका स्पष्ट आहे, आम्ही महायुतीनं निवडणुकीला सामोरं जायला तयार आहे, तरी देखील प्रत्येक जागेवर आम्ही तयारी करतोय.
राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर महत्त्वाचं विधान केलं आहे. रत्नागिरी येथे प्रसार माध्यमांशी बोलताना सामंत यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यासोबतच्या आपल्या मैत्रीचा उल्लेख केला. जरांगे पाटील यांच्यासोबत माझे वैयक्तिक संबंध आहेत आणि मराठा समाजाच्या हितासाठी त्यांच्या प्रमुख मागण्या मान्य केल्यात. मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचं सामंत यांनी यावेळी अधोरेखित केलंय. मराठा आरक्षणासाठी स्थापन करण्यात आलेल्या समितीमध्ये उदय सामंतांचा सक्रिय सहभाग होता. यावेळी त्यांनी ओबीसी समाजाच्या आरक्षणाबाबतची चिंताही दूर केली आहे. मराठा आरक्षणाने ओबीसी समाजाच्या वाट्याला कोणताही धक्का लागणार नाही. मराठा आरक्षणासाठी जशी स्वतंत्र समिती स्थापन करण्यात आली होती त्याच धर्तीवर ओबीसी आरक्षणासाठी एक स्वतंत्र समिती कार्यरत आहे. दोन्ही समाजांना त्यांचे हक्क आरक्षण मिळावे यासाठी सरकार सकारात्मक दृष्टीनं प्रयत्नशील आहे असं सामंत यांनी सांगितलं आहे.
या आरक्षणाच्या वेळीच मी मनोज जरांगेंना भेटलो नाही, त्याच्या अगोदर देखील बऱ्याच वेळा मी मनोज जरांगेंना भेटलेलो आहे. आरक्षणाचे तरी आंदोलनकर्ते जरी असले तर माझे अतिशय जवळचे ते मित्र आहेत, त्याच्यामुळे मैत्रीमध्ये मध्ये काही राजकारण आणलेलं नाही. परंतु मनोज जरांगेने ज्या काही मागण्या केल्या होत्या त्या पूर्वीपासूनच eknath shinde साहेबांनी मान्य केल्या. त्याच्यामध्ये तीन हजार अधिसंख्य पदं भरायची असतील, पाल्यांना नोकरीचे प्रश्न असतील, त्याच्यानंतर दहा टक्के आरक्षण असेल, जे विरोधक आमच्यावर टीका करतात की छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन eknath shinde साहेबांनी काय केलं, तर दहा टक्के आरक्षण दिलं आणि त्या दहा टक्के आरक्षणामध्ये माझ्याकडे जी भरती चालू आहे दोन हजार पदांची, त्याच्यामध्ये देखील मराठा आरक्षण दहा टक्के आहे. त्याच्यामुळे विरोधकांना काय बोलायचं ते बोलू दे, आम्ही मराठा समाजाला न्याय मिळवून दिलेला आहे आणि ओबीसीवर देखील अन्याय होणार नाही, आमची भूमिका आहे. आपल्याला सगळ्यांना एक कल्पना आहे की मराठा आरक्षणाची समिती जी प्रस्थापित झाली त्याच्यामध्ये मी स्वतः सदस्य होतो, त्याच्यामुळे ओबीसी समाजाचं काही कमी न होता मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणजे मराठवाड्यातल्या हैदराबाद गॅजेटरी लागू करावी हा निर्णय झालेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की त्याच्या अगोदर पंधरा दिवस कॅबिनेटनं निर्णय घेतलेला होता की ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी देखील उपसमिती स्थापन केली पाहिजे, ज्याला कॅबिनेटचा दर्जा असतो आणि त्याचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आहेत, त्याच्यामध्ये छगन भुजबळ साहेब आहेत, पंकजाताई मुंडे आहेत, माझ्या माहितीप्रमाणे अतुल सावे आहेत, आमच्याकडनं गुलाबराव पाटील आणि संजय राठोड आहेत. त्याच्यामुळे जशी आमची मराठा आरक्षणाची समिती आहे तशीच ओबीसीच्या न्याय हक्कासाठी कॅबिनेटची उपसमिती देखील जाहीर केली, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा होईल.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलाय. याच दरम्यान भाजपचे नेते आणि विधान परिषदेचे आमदार प्रवीण दरेकर यांनी रत्नागिरीत महत्त्वपूर्ण विधान केलंय. महायुतीतील तिन्ही घटक पक्ष म्हणजेच भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांनी या निवडणुका एकत्रितपणे लढवण्याचा मानस व्यक्त केलाय.
महायुती म्हणून एकत्र निवडणूक लढल्यास त्याचा फायदा तीनही पक्षांना होईल आणि विजय निश्चित करणं सोपं जाईल. यातून महायुतीची ताकद देखील दिसून येईल. मात्र त्यांनी स्थानिक पातळीवरच्या परिस्थितीचा विचार करण्याचे संकेत दरेकर यांनी दिले आहेत. सध्या तरी आमची एकत्रित निवडणूक लढण्याची तयारी आहे असं दरेकर म्हणालेत. परंतु जर स्थानिक स्तरावर तिन्ही पक्षांमध्ये स्वबळावर निवडणूक लढण्याबाबत एकमत झालं तर त्या दृष्टीनेही विचार केला जाईल असं त्यांनी नमूद करत स्थानिक पातळीवरील निर्णयाला महत्त्व दिले. त्यामुळे जरी महायुतीनं एकत्र निवडणूक लढवण्याचा मानस ठेवला असला तरी स्थानिक परिस्थितीनुसार निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य देखील अबाधित ठेवण्यात आले. दरेकर यांच्या या विधानामुळे रत्नागिरीसह राज्यातील राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे.
नाही, आता सर्व ज्या निवडणुका होणार आहेत त्या महायुती म्हणून लढण्याचा मानस त्या ठिकाणी निश्चितच आहे. तथापि कदाचित ज्या ज्या ठिकाणी स्थानिक स्तरावर स्वबळाचं जर एकमत झालं तर त्या ठिकाणी तशाही प्रकारची गोष्ट होऊ शकते. परंतु आजच्या तारखेला तरी या ठिकाणी अजितदादा, eknath shinde साहेब आणि देवेंद्रजी अशा आमच्या तिन्ही पक्षाच्या नेतृत्वाखाली एकत्रितच निवडणुका लढण्याचं सध्या तरी आहे.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना काही राजकीय वर्तुळातून खलनायक ठरवण्याचा प्रयत्न झाला होता. मराठा समाजाविरोधात ते असल्याचा गैरसमज पसरवला गेला, परंतु आता फडणवीस यांनीच पुन्हा एकदा मराठा समाजाचं मन जिंकलंय. मराठा आरक्षणाचं श्रेय शेवटी देवाभाऊंनाच मिळत असल्याचं चित्र आहे. यापूर्वीच्या सरकारने मराठा आरक्षणाकडे दुर्लक्ष केल्यामुळे ते टिकू शकलं नाही असा आरोप त्यांनी केला आहे. त्या पार्श्वभूमीवर devendra fadnavis यांनी मराठा समाजाच्या हितासाठी केलेल्या प्रयत्नांमुळे त्यांची प्रतिमा अधिक उजळून निघाली आहे. त्यांच्यावर टीका करणाऱ्यांना त्यांनी बाहुबलीप्रमाणे एक प्रभावी उत्तर दिले असं मत आमदार प्रवीण दरेकर यांनी व्यक्त केलं आहे.
देवाभाऊंना एका व्हिलनच्या स्वरूपामध्ये काही राजकीय नेत्यांनी आपल्या राजकारणासाठी उभं केलं होतं आणि शेवटी मराठा आरक्षण हे देवाभाऊनीच दिलं होतं, ते टिकवलं होतं. त्यानंतर उद्धवजींच्या सरकारनं दुर्लक्ष केल्यामुळे ते गेलं आणि त्यानंतर एकनाथरावजी शिंदे साहेबांनीच आमच्या महायुतीने आरक्षण दिलं होतं. आणि त्यामुळं जसं काही देवेंद्रजी मराठा आरक्षणाच्या समाजाच्या विरोधात आहेत म्हणून काही लोकांनी प्री प्लॅन त्यांना विलन करण्याचा प्रयत्न केला, परंतु देवाभाऊ देवाभाऊ आहेत आणि बाहुबली असल्याचं त्यांनी एकही मारा लेकिन जोरसे मारा अशा पद्धतीनं या ठिकाणी त्यांनी मराठा समाजाची मनं जिंकलेत. आणि आपण बघताय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जसं बीडमध्ये बाहुबली आहे तसं सर्व शहरात आज मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होतानाची पोस्टर्स लागलेत आणि त्यामुळे एक मराठा समाजामध्ये देवेंद्रजींच्या विषयी एक आदराचं आणि आपुलकीचं स्थान निश्चितच उभं राहिलेलं आहे.
कोकणातील सर्वात मोठ्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर लांजा तालुक्यात यंदा अत्यंत उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात गणेशोत्सव साजरा झाला. या उत्सवाला कोणताही गालबोट लागू नये यासाठी लांजा पोलीस आणि होमगार्ड विभागानं चोख बंदोबस्त ठेवला होता. सालाबादप्रमाणे लांजा पोलीस ठाण्यातही गणरायाचे मोठ्या भक्तिभावाने आगमन झाले होते. बाप्पाची मनोभावे पूजा अर्चना करण्यात आली. अनंत चतुर्दशीच्या नंतरच्या दिवशी म्हणजेच विसर्जनाच्या दिवशी पोलीस ठाण्यातील गणरायाला निरोप देण्याची तयारी करण्यात आली. पोलीस निरीक्षक निळकंठ बगळे यांच्या हस्ते बाप्पाची महाआरती करण्यात आली. त्यानंतर गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषात गणपती बाप्पांना भव्य विसर्जन मिरवणूक काढून निरोप देण्यात आला. या सोहळ्यात पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि होमगार्ड मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी केवळ कायदा आणि सुव्यवस्था राखला नाही तर उत्सवात सक्रिय सहभाग घेत आपलं कर्तव्य आणि श्रद्धा दोन्ही जपली आहे. रत्नागिरीच्या लाडक्या राजाला निरोप देण्यासाठी संपूर्ण शहर सज्ज झालं होतं. मारुती मंदिर सर्कल येथून राजाची भव्य विसर्जन मिरवणूक मोठ्या थाटात आणि पारंपरिक पद्धतीनं मांडवी समुद्रकिनाऱ्याकडे निघाली. आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी रत्नागिरीकरांनी यावेळी मोठी गर्दी केली होती. सर्वत्र उत्साह संचारला होता. या मिरवणुकीत राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनीही सहभाग घेतला. ढोल ताशांच्या गजरात त्यांना ढोल वाजवण्याचा मोह आवरला नाही. त्यांच्यासोबत माजी आमदार राजन साळवी यांनीही मोठ्या उत्साहात ढोल वाजवला. मंत्र्यांच्या ढोलवादनानं उपस्थितांमध्ये आणखीन जोश संचारला. मिरवणुकीत ढोल ताशांचा निनाद सुरू होता तर डीजेच्या तालावर तरुणाई थिरकत होती. संपूर्ण वातावरण बाप्पामय झाले होते. गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषानं परिसर दणाणून गेला. रात्री उशिरापर्यंत चाललेल्या या भव्य मिरवणुकीनंतर मांडवी समुद्रकिनारी रत्नागिरीच्या राजाचे विसर्जन शांततेत पार पडले. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात अनंत चतुर्दशीचा उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा झाला. तब्बल एक हजार बाप्पांना भावपूर्ण निरोप देण्यात आला. यामध्ये पाच सार्वजनिक आणि सुमारे नऊशे पंच्याण्णव घरगुती गणेश मूर्तींचा समावेश होता. पावसानं थोडी उसंत घेतल्यानं गणेश भक्तांचा उत्साह द्विगुणित झाला होता. ढोल ताशा, लेझिम आणि टाळ मृदुंगाच्या गजरात निघालेल्या विसर्जन मिरवणुकांनी रोह्याची बाजारपेठ अक्षरशः फुलून गेली होती. गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषानं कुंडलिका नदीचा किनारा दुमदुमून गेला. रोह्यातील प्रसिद्ध एक गाव एक गणपती, जय गणेश मंडळाचा भुवनेश्वरचा राजा अशा भव्य मूर्तींसह अनेक आकर्षक गणेश मूर्तींच्या मिरवणुकांनी उपस्थितांचे डोळे दिपवले. विसर्जन मिरवणुका पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येनं भाविकांनी गर्दी केली होती. नगरपालिकेने विसर्जन घाटावर आवश्यक त्या सर्व सुविधा उपलब्ध केल्या होत्या. तर रोहा पोलिसांनी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख बंदोबस्त ठेवला होता. रात्री उशिरापर्यंत शांततेत आणि भक्तिमय वातावरणात बाप्पांचं कुंडलिका नदीत विसर्जन करण्यात आलं.
श्रावण आणि गणेशोत्सवामुळे गेले काही दिवस ओस पडलेले मासे बाजार पुन्हा एकदा गजबजून गेले आहेत. गणपती विसर्जन होताच मत्स्यप्रेमींनी माशांच्या बाजारात गर्दी केली. विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रसिद्ध मालवण किनारपट्टीवर मासे खरेदीसाठी खवय्यांची मोठी झुंबड उडाल्याचं चित्र होतं. या गर्दीमुळे माशांचे दरही वधारलेले पाहायला मिळाले. पापलेट सोळाशे रुपये किलो, सुरमई तेराशे रुपये किलो तर बांगडे तीनशे ते चारशे रुपये किलो दराने विकले जात होते. दर वाढले असले तरी खवय्यांनी मोठ्या उत्साहात माशांची खरेदी केली. मासे बाजारासोबतच चिकन, मटण दुकानांवरही ग्राहकांची मोठी गर्दी होती. गावरान कोंबड्यांनाही चांगली मागणी होती. एकंदरीत गणेश चतुर्थीच्या अकरा दिवसानंतर शाकाहारी जेवणाला कंटाळलेल्या कोकणी माणसानं आज मासळी, चिकन आणि मटण बाजाराकडे मोर्चा वळवल्याचं पाहायला मिळालं. सण संपताच खवय्यांनी मांसाहाराचा मनसोक्त आस्वाद घेण्याची तयारी केल्याचं स्पष्ट होतं. गणेशोत्सवाच्या धामधुमीनंतर आता परतीच्या प्रवासाला सुरुवात झाली आहे. कोकणचा राजा गणपती बाप्पाला निरोप देऊन हजारो कोकणवासीय मुंबई आणि अन्य शहरांकडे परतत आहेत. विशेष म्हणजे परतीच्या प्रवासासाठी त्यांनी लाल परी म्हणजेच एस टी महामंडळाच्या बसेसला सर्वाधिक पसंती दिली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातून एकट्या मुंबईसाठी तब्बल दोन हजार एकशे एकोणचाळीस एस टी बसेस सोडण्यात आल्या आहेत. या बसेसमधून लाखो कोकणवासीय सुखरूपपणे आपल्या घरांकडे परतले आहेत. एस टी महामंडळाने परतीच्या प्रवासासाठी केलेलं नियोजन अत्यंत प्रभावी ठरलंय. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण, दापोली, लांजा, राजापूर, संगमेश्वर, गुहागर, मंडणगड, खेड आणि रत्नागिरी तालुक्यातून प्रवाशांची सोय करण्यात आली होती. कोकणात आलेल्या कोकणवासियांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी एस टी महामंडळाने विशेष काळजी घेतली होती. तिकीट बुकिंगसाठी ते अगदी प्रवाशांच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत सर्व प्रक्रिया सुरळीतपणे पार पडल्यानं प्रवासी समाधान व्यक्त करत आहेत. यामुळे कोकणवासियांना परतीचा प्रवास अत्यंत सुखकर आणि सुरक्षित वाटला. एस टी महामंडळाने दाखवलेले हे नियोजन कौतुकास पात्र आहे असेच म्हणावे लागेल. या यशस्वी नियोजनामुळे लाखो प्रवाशांना दिलासा मिळाला आहे. दसरा आणि दिवाळीच्या पार्श्वभूमीवर कोकण रेल्वे मार्गावरून प्रवास करणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. प्रवाशांची वाढती मागणी आणि गर्दी लक्षात घेता मध्य रेल्वेनं लोकमान्य टिळक टर्मिनल्स ते तिरुवनंतपुरम उत्तर दरम्यान वीस विशेष साप्ताहिक रेल्वे सेवा जाहीर केल्या आहेत. यामुळे मुंबईहून केरळला जाणाऱ्या आणि कोकणातून आपल्या गावी परतणाऱ्या हजारो प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. सणासुदीच्या काळात प्रवासादरम्यान होणारी गर्दी आणि तिकिटांसाठी होणारी धावपळ यामुळे अनेक प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतो. ही गैरसोय टाळण्यासाठी रेल्वे प्रशासनानं हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या विशेष रेल्वेला कोकण आणि दक्षिण भारतातील अनेक महत्त्वाच्या स्थानकांवर थांबा देण्यात आला आहे. यामध्ये ठाणे, पनवेल, चिपळूण, रत्नागिरी, कणकवली, सावंतवाडी रोड या कोकणातील स्थानकांसह मडगाव, मंगळूर, कासारगोड, कन्नूर, कलिकट आणि कोल्लम या प्रमुख स्थानकांचा समावेश आहे. इतर काही महत्त्वाच्या स्थानकांवरही ट्रेन थांबणार आहे. प्रवाशांनी या विशेष सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन रेल्वे प्रशासनानं केलं आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे kokan.